पितृदोष का लागतो? काय आहेत कारणे? ज्या कुटुंबातील पूर्वज सुखी नसतात अशा कुटुंबाला पितृदोष लागू होतो. पितृपक्षात पितराचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध तिथीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो. पूर्वजांनी कुणाला दुखावले असेल, जर कुणाचे घर, मालमत्ता, पैसे हडप केले असतील, स्त्रीवर अन्याय केला असेल, एखाद्याची फसवणूक करून त्याला त्रास दिला असेल, एखाद्या व्यक्तीला अन्न, पाणी, औषध न देता छळ करणे असे त्रास दिलेले असल्यास ते सर्व पाप पुढील पिढीपर्यंत भोग स्वरूपात येतात. कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाल मृत्यू म्हणजे पाण्यात बुडून मृत्यू, आत्महत्या, हत्या, अपघात, तरुण वयात मृत्यू आला असेल अशा पुढच्या पिढीला.